नमस्कार. मीराची पहिली संक्रांत असते आणि देविकाची सुद्धा पहिली संक्रांत असते. संक्रांतीसाठी काही बायका घरामध्ये येतात. बायका घरी येताच निरूपाला म्हणतात, वाव वहिनी, तुमच्या सुना किती छान दिसतायत आणि तुमची किती सुंदर नटलेली आहे. त्यावेळी निरूपा म्हणते, हो ना, किती छानच सुंदर आहे सून आहे माझी. निरूपा खुश झाली असते. तिला असं वाटत असतं की सगळेजण देविकाचं कौतुक करत आहेत. त्यानंतर त्यातील एक बाई म्हणते, आम्हाला पण ना अशीच मीरासारखी सून पाहिजे. ते ऐकल्यावर सत्या खुश होतो आणि सत्या खुशीने हसू लागतो. आणि त्यानंतर निरूपा म्हणते, निरूपा थोडी नाराज झाली असते. निरूपा म्हणते, अहो तुम्ही बघताय की नाही माझ्या दुसऱ्या सुनेने किती दागिने घातले सोन्याचे. त्यावर त्या बायका म्हणतात, अहो तुम्हाला माहिती आहे का, आज हलव्याच्या दागिन्यांनाच महत्व आहे आणि आज हलव्याचे दागिने ह्या सोन्याच्या दागिन्यांच्याच रेटने विकले जातात. आज मार्केटला सुद्धा ते नाही आहेत आणि तुमच्या मीराने ते घातलेले आहेत. ते ऐकल्यावर निरूपाला तर खूपच वाईट वाटलेलं असतं. इथं देविका हा विचार करत असते की माझं एवढं सगळं असून सुद्धा मी मागं पडते आणि मीरा सगळ्यात पुढे पुढे चाललेली आहे, कारण मीराचं सगळेजण कौतुक करत आहेत. आणि सत्या सुद्धा खुश झालेला असतो, कारण त्याच्या मेहनतीला आता फळ आलेलं असतं. त्यानंतर त्या बायका मस्तपैकी हळदी कुंकू साजरं करतात. आता सगळ्या बायकांनी मिळून निरूपासमोरच मीराचं कौतुक केलेलं असतं. त्यामुळे मीरा आता खुश झालेली असते आणि निरूपा आतल्या आत जळत असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.